अकोला शहरात असणाऱ्या तुषार सेलिब्रेशनमध्ये विवाह सोहळा पार पाडणे एका परिवाराला चांगलेच महागात पडल्याची घटना समोर आली आहे. विवाह सोहळ्यात तोतिया पाहुणे बनून आलेल्या अज्ञात चोरट्याने दागिने, रोख आणि इतर मुद्देमालावर हात साफ केल्याची सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलीस या चोरट्याचा तपास करीत आहेत. या घटनेने पुन्हा पोलीस प्रशासनासमोर आव्हान निर्माण झाले आहे. अकोला शहरातील सिंधी कॅम्प पक्की खोली परिसरातील रहिवासी लक्ष्मण धिंगरा यांच्या घरातील लग्न सोहळ्यात चोरीची घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या balapur रोड परिसरातील तुषार सेलिब्रेशन हॉटेल येथे धिंगरा परिवाराचा विवाह सोहळा पार पडत होता. विवाह सोहळ्याच्या दरम्यान काही अज्ञात व्यक्ती पाहुणे म्हणून आले होते. या अज्ञात व्यक्तीने धिंगरा परिवारातील महिलेचे लक्ष विचलित झाल्याचा फायदा घेऊन पर्स पळवल्याची घटना घडली आहे. या सोहळ्यात हे अज्ञात व्यक्ती पाहुणे म्हणून आल्याची माहिती समोर आली आहे. या अज्ञात तोतिया पाहुण्यांनी पर्सवरील लक्ष विचलित झाल्याचे वेळ प्रसंग साधून पळवल्याची घटना तुषार सेलिब्रेशनच्या विवाह सभागृहातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. धिंगरा परिवारातील महिलेच्या पर्समध्ये पंचवीस ग्रॅम सोन्याच्या बांगड्या, चौदा ग्रॅमचे मंगळसूत्र, महागड्या कंपनीचा मोबाईल आणि पन्नास हजार रुपये रोख असा मुद्देमाल होता. विवाह सोहळ्यात अन्य पाहुण्यांसोबत बोलत असताना हातातली पर्स खुर्चीवर ठेवण्यात आली होती. काही क्षणातच खुर्चीवरील पर्स दिसत नसल्याने परिस्थिती अस्थिर झाली होती. या महिलेचे लक्ष दुसरीकडे असल्याचा गैरफायदा घेत या तोतिया पाहुण्यांनी या पर्सला पळवले होते. या संपूर्ण घटनेचा खुलासा तुषार सेलिब्रेशनच्या सभागृहात लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तपासले असता समोर आला आहे. यावेळी धिंगरा यांच्याकडून पोलिसांना माहिती देण्यात आली होती. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून घडलेल्या घटनेची चौकशी सुरू केली आहे. या संदर्भात सीसीटीव्हीच्या माध्यमातून अज्ञात चोरट्यांविषयी तक्रार नोंदवली आहे. झालेल्या घटनेसंदर्भात डाबकी रोड पोलीस पुढील चौकशी करून चोरट्यांचा शोध घेत आहेत.